तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते. जगण्याला मोल येई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तूच देवा भुकेल्यास भरविते. बुद्धिशक्ती दाता भाग्य विधाता कोटी चंद.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्हाला आहे ना मी आज दाखवते की पंचामृत कसं करायचं आहे. त्यासाठी बघा तुम्हाला काय लागणार आहे. तुम्हाला दूध घ्यायचं आहे, दूध घेते मी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दही घ्यायचं आहे पंचामृतसाठी. कारण मला आहे ना कमेंट येतात बऱ्याच की ताई पंचामृत कसं करायचं नाही का तुम्ही दाखवा. तर मला चला आता याच्यावरच व्हिडिओ बनवते छोटासा. तर हे दही घेते मी आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा मी सांगते आता तुम्हाला साखर घ्यायची आहे. दूध घेतलं, दही घेतलं, साखर घेतली आणि आता तुम्हाला गुलाब जल घ्यायचं आहे. बघा हे गुलाबजल आहे, हे तुम्हाला घ्यायचं आहे गुलाबजल. तर हे मी आता असंच टाकते. आणि तुम्हाला मध घ्यायची आहे पंचामृतसाठी. तर ही मध घेतली मी. तर तुम्हाला असं पंचामृत तयार करायचं आहे. अगदी सोपं आहे, काहीच नाही बघा. कारण मला कमेंट देतात की ताई पंचामृत कसं करायचं, तर बऱ्याच लोकांना माहिती नाही ना की पंचामृत कसं करायचं. तर मला आता चला आता याच्यावरच व्हिडिओ बनवते मी. आता तुम्हाला दाखवलं मी पंचामृत कसं करायचं, कारण आपण कोणतेही कोणत्याही मूर्तीवर आपण अभिषेक करतो, मग त्यासाठी तुम्हाला असंच पंचामृत लागणार आहे. आणि कसं आहे ना, बहुतेक लोक आहे ना म्हणजे बरेच लोक तूपसुद्धा त्याच्यात हे करतात, तूपसुद्धा टाकत असतात. कारण तुपाने काय होतं माहिती आहे का, तुपाने चिकटपणा येतो, मूर्तीला चिकट होते आणि ऑइलीसुद्धा होते. मग त्यामुळे बघा आपण कधीही हेच घ्यायचं. आणि तुम्ही पंचामृतसाठी केळीसुद्धा घेऊ शकता. आता मी अभिषेक करून घेते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. हे हिना अत्तर आहे स्वामी महाराजांचा. आता मी हे लावून घेते त्यांना. बघा हे आपले स्वामी. आता ही अत्तर मी त्यांना लावून घेते. मी आता कापसाला घेतलेला आहे, आपलं हे कापूस आहे, आता त्याला हे लावून घेतलेलं आहे मी हिना अत्तर. आता त्यांना मी लावते. स्वामी महाराजांना हिना अत्तर लावून घेतला. आता त्यांना अष्टगंध लावायचा आहे. आता आपण अष्टगंध लावून घेऊ.
तर आता मी संकल्प सोडून घेत आहे. तुम्हाला सुद्धा असा संकल्प सोडायचा आहे. आणि बघा आता आज एक तारीख आहे, तर कालच मी केंद्रामध्ये जाऊन आली, खडीसाखर नारळ ठेवून आली, स्वामी महाराजांना मुजरा करून आली. आणि तसं बघा आज हा आज एक तारीख आहे, तर आज व्हिडिओ केलेला आहे मी, पण तुम्हाला हा व्हिडिओ थोडा लेट थोडा लेट येईल हा काय, म्हणजे एक दोन दिवस लेट येईल. तर आता मी संकल्प करून घेते आणि मग सेवा करून घेते. तर मी आता संकल्प सोडून घेतला आहे. आणि बघा तुम्हाला सांगते, आता हे संकल्प सोडलेले जे पाणी आहे ना, हे पाणी, तर हे तुम्ही पाणी आहे ना तुळशीला नाही टाकायचं. बघा तुळस तुळस पवित्र असते नाही का, आणि आपण संकल्प सोडलेले पाणी असतं, तर तुम्ही हे पाणी नाही तर कोणत्याही झाडांना तुम्ही टाकू शकता, फक्त तुळशीला हे पाणी टाकायचं नाही तुम्ही, एवढं लक्षात ठेवायचं. मी आता आरती करून घेते. मी दररोज तीन आरत्या करत असते, पण आज एकच आरती करून घेते. तर श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अघात महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुणिया दाविली अघडित चर्या रे, लीला पाशे वंद करुणिया तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. आता मी सेवा करून घेते. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की नित्यसेवेमधलं आपल्याला कोणती सेवा करायच्या आधी आपल्याला स्वामीस्तवन वाचायचं असतं. स्वामीस्तवन असतं ना ते वाचायचं असतं, तुम्हाला मी सांगितलं होतं बघा. तर हे स्वामीस्तवन आहे, ही कोणती सेवा करायच्या आधी आपल्याला वाचावं लागतं. मग आता हे मी वाचून घेते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. ओम रक्तांना रक्तवर्ण पद्मनेत्रे सुवासिवंदन कथा टुपीस माळ दंड दंडकमळ दूरकंटक रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कुलगे श्री स्वामी समर्था वतधारक पाही माम पाही माम पाही माम आता कोरे प्रार्थना जय जय घरण परत. आता मी माळ जपून घेते. आणि बघा कधीही माळ आपण उचलली तर आधी आपल्या डोक्याला आपल्या कपाळाला स्पर्श करायची आणि दोन आपले डोळे असतात त्यांना स्पर्श करायची आणि मग माळ जपायला घ्यायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मी तारक मंत्र बोलून घेते.
असं हात ठेवायचं आहे आपल्याला आणि तारक मंत्र बोलून घेते मी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकही न भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. आता मी घेते वाचून आपलं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ बघा. त्याचे एकवीस पारायण आपण करणार आहोत सगळे, तर मी सुद्धा करते. आता मी वाचून घेते. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. ओम रक्तान्न रक्तवर्ण पदनित्य सुवासिवंदन कथाटुपी स्माळ दंडकमळ दूरकंटक रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक पालक विश्वनायक भक्तवत्सले कलुगे श्री स्वामी समर्थ धारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाश शेषशयना अनंतवेशा अनामातीत अनंता जो सकळ विश्वांचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण ग्रंथा ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूंचा अवतार गज तेजतेनं घोर कष्ट धोरण स्तोत्रम आहे बघा. घोर कष्ट धोरण स्तोत्रम हे आपल्याला वाचायचं असतं नाही का, मी तुम्हाला सांगितलं होतं एकवीस दिवस पारायणाच्या ह्याच्यात नाही का गुरुपौर्णिमेनिमित्त. तर बघा फक्त हे एवढं आहे, हे एक पेज आणि हे दोन, म्हणजे बघा फक्त सहा ओळींचं आहे, काही मोठं नाही आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं ना. आता हे आधी वाचून घेते मी, नंतर मग अध्याय चालू करते. याच्यातच आहे चौदावा अध्याय सुद्धा. घोर कष्ट धोरण स्तोत्रम. श्रीपाद श्री वल्लभ त्वम सदैव. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर अशा प्रकारे आपली स्वामी सेवे स्वामींची सेवा झालेली आहे. स्वामी महाराजांनी सेवा करून घेतलेली आहे माझ्याकडून. आणि तसंच मी स्वामी महाराजांना प्रार्थनासुद्धा केलेली आहे की स्वामी महाराजा आपले सगळे यूट्यूब फॅमिली आहे, सगळी सेवा करणार आहे गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची, तर सगळ्यांची सेवा निर्वि निर्विघ्नपणे पूर्ण पार पडून घ्या अशी मी प्रार्थना केलेली आहे स्वामी महाराजांना. तर तुम्ही सुद्धा आनंदाने एकवीस दिवस सेवा करा अखंड, कोणतेही विघ्न काही येणार नाही. तर सगळ्यांनी बिनधास्त सेवा करा. आणि कसं आहे ना, तुम्हाला हेतू होता दाखवायचा, म्हणजे सेवा मी करते असा विषय नव्हता. म्हणजे बघा कसं असतं ना, आता मी तुम्हाला सेवा सांगते तर माझंसुद्धा काम आहे सेवा करणं, नाही का. आता बरेच असे सुद्धा असतात की फक्त सेवा सांगतात यूट्यूबला, असं करा तसं करा, पण स्वतः काहीच करत नाही, असे सुद्धा असतात बरेच लोक, नाही का. तर म्हणून मी तुम्हाला आता दाखवलं, मी चला बाबा आता मी सुद्धा सेवा केलेली आहे, तर तुम्ही सुद्धा केलेली नसेल चालू तर करू शकता. आणि आता तुम्ही जर कोणी केली नसेल एकवीस दिवसांची सेवा चालू, तर तुम्ही अकरा दिवसांची करायची आहे, सात दिवसांची सुद्धा करू शकता. तर त्याचे व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलवर. तर तर चला आजची ही छोटीशी एवढीशी छोटीशी सेवा होती, तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावी, नाही का. आणि बघा तुम्हाला मी आता सांग सांगेल की हे जे पंचामृत आहे ना, आपण अभिषेक केलेलं मूर्तीवर जे अभिषेक केलेलं जे पंचामृत आहे, ते तुम्ही ते प्राशन करायचं आहे आणि घरातल्यांनी सगळ्यांनी प्राशन करायचं आहे, कारण आपण परब्रह्माची सेवा करत आहोत. तर म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा, ते तीर्थ तुम्ही असं झाडांना वगैरे टाकू नका, तुम्ही स्वतः प्राशन केलं तरी चालणार आहे का. मला फक्त एवढंच दाखवायचं होतं की मी सुद्धा सेवा करत आहे तर तुम्ही सुद्धा सेवा करा, असं मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला. तर मला चला आता हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करते, नाही का. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.